ही पोझिशन सर्वांना जमणार नाही का? कारण करण्याची ही एक वेगळी पद्धत आहे. आता यामध्ये दोन्हीही टाचा ज्या आहेत त्या मागे खेचायच्या शक्य होतील तेवढ्या जास्त, आणि त्याचबरोबर आपले जे शोल्डर आहेत ते पूर्णपणे सरळ ठेवायचे आहेत. यामध्ये तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी करत आहे, काय करत आहे, काय नाही ते. तर पाठीचा कणाही सरळ पाहिजे, तुमचा पोश्चर करेक्ट पाहिजे, पूर्णपणे पाठीमागे ताणायचं आहे आणि पूर्णपणे जे माझे शोल्डर लेवल आहे ते स्ट्रेट असलं पाहिजे. ओके, त्यामुळे दीर्घ श्वास आणि श्वसनावरतीही नियंत्रण राहतं. जेव्हा मी पोझिशन करत आहे तेव्हाही तुम्ही पाहू शकता की माझ्या मांड्या पण खालच्या लेवलला डाऊन साईड आहेत, वरती घेतलेले. श्वास घेत आणि श्वास बाहेर सोडत ही स्टेप रिपीट करा. का? कारण ही स्टेप तुमचे फॅट बर्न करणार आहे. बेली फॅट असेल, थाईज फॅट असेल आणि ज्यांना आपलं फॅट हे जशास तसं ठेवायचं आहे त्यांच्या.